पुढील सत्कार मूर्ती आहेत उत्तर महाराष्ट्रातील मका उत्पादक शेतकरी श्री रमाकांत काशीनाथ बागुल, मुक्काम पोस्ट कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. रमाकांत हे उत्तर महाराष्ट्रातील उत्कृष्ट मका उत्पादक शेतकरी म्हणून ओळखले जातात. 2025च्या खरीप पीक स्पर्धेत त्यांनी एकरी 44 क्विंटल मक्याचे उत्पादन घेऊन प्रथम क्रमांक मिळवला. त्यांनी अल्पखर्चिक शेती पद्धत विकसित केली असून माती पाणी परीक्षण आणि सेंद्रिय खतांचा ते अधिक वापर करतात. स्वतःच्या अनुभवातून ते सातत्याने विक्रमी उत्पादन घेतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन धुळे जिल्ह्याचा उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार 1 जुलै 2025ला त्यांना देण्यात आला. मका उत्पादन वाढीसाठी ते सोशल मीडियासह विविध कार्यक्रमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. अशा या प्रगतिशील शेतकऱ्याचा सन्मान संपन्न होत आहे.